राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची पृथ्वीराज पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती कार्यक्रमात व्यस्त असतानाही राज्याचे पर्यटन संपत्ती व माजी सैनिक कल्याण मंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी सांगली दौऱ्यावेळी पर्यटन मंत्री झाल्यावर पहिल्यांदाच पृथ्वीराज बाबांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली यावेळी त्यांनी बाबांच्या आई व त्यांच्या आजी श्रीमती प्रमिला देवी पाटील यांची आस्थेने विचारपूस करून आरोग्यदायी शुभ शुभेच्छा दिल्या व त्यांचे आशीर्वाद घेतले यावेळी पाटील कुटुंबियांची त्यांनी आस्थेनं विचारपूस करून मनमोकळा संवाद साधला यावेळी बाबांचे सुपुत्र वीरेंद्र सिंह पुतणे ऋतुराज आणि स्नुषा प्रियंका भाचा निखिल गवारे उपस्थित होते तदनंतर पृथ्वीराज बाबा व त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा सदिच्छा भेटीबद्दल सत्कार केला यावेळी राज्याचे माजी मंत्री व सांगलीचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे उपस्थित होते यावेळी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम सणी धोत्रे माजी नगरसेवक किरण सूर्यवंशी दिलीप भाऊ पाटील इलाही बारुद्वाले अल्ताभाई पेंढारी रवींद्र वळवडे विक्रम कदम ॲडव्होकेट अमोल चिमांना राजू देयवर्षी युवराज पाटील ॲडव्होकेट ए ए काझी अशोक सिंग राजपूत संतोष भोसले रामभाऊ पाटील अक्षय शेळके विनायक शिंदे महावीर पाटील पैगंबर शेख साजिद अत्तार श्रीकांत साठे दादा शिंदे मारुती नवलाई संजय काळोखे प्रकाश पाटील जयदीप पाटील ओंकार शेरीकर संजय सूर्यंशी शंकर माने अजित पाटील प्रशांत अहिवळे राजेंद्र कांबळे अल्ताप मुल्ला व पृथ्वीराज पाटील यांच्यासोबत काम करणारे त्यांचे सहकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते